राज्य करतोय. जेव्हा राजा हा धर्माचं परिपालन करून राज्य करतो, धर्मातल्या न्यायाने राज्य करतो, त्यावेळेला त्याच्या राज्यामध्ये जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास नसतो. पर्जन्य योग्य वेळेला होते, पाऊस पडतो, धन धान्य पिकतं, गोरसाची समृद्धी होते. बघा, राजावर हे सर्व खेळ आहे. राजा जर धर्माचरणानं चालत असेल तर त्या ठिकाणी हे सर्व काही असतं. जसं आपण रामराज्यामधले एक चिंतन ऐकतो, वाक्य ऐकतो की राम जेव्हा राजा बनतात त्यावेळेला काय अवस्था झाली, तर त्याचं चिंतन दिलंय. धरणी धर पिके गाई ओढल्या म्हशी, असं वर्णन केलेलं आहे. धरणी धर पिके, धरणी पीक देते आहे, उत्पन्न देते आहे, गाई दूध देत आहेत आणि कोणालाही कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. झाले राम राज्य काय उणे आम्हासी, धरणी धर पिके गाई ओढल्या म्हशी, राम वेळोवेळा आम्ही गाऊये, राम वेळोवेळा आम्ही गाऊये. आणि असाच प्रकार या धर्मराजाच्या राज्यामध्ये सुरू झाला. बऱ्याच कालपर्यंत भगवान कृष्ण तिथे राहिले आणि मग धर्मराजा राज्य करू लागल्यानंतर काही महिन्याने भगवान कृष्ण आता द्वारकेला जाण्याकरता निघाले. पांडव, त्यांच्या स्त्रिया, कुंती यांना वाईट वाटलं. आता भगवंताची स्वारी हस्तिनापुरातून चालली. कृष्णाच्या मस्तकावर अर्जुनाने मौक्तिक मालाने मंडित असं छत्र धरलं. उद्धव सात्यकी चौऱ्या ढाळत होते. कौरव स्त्रिया पुष्पवृष्टी करीत होते. ज्यांची अंतःकरण कृष्ण परमात्म्याच्या ठाई लीन झाली त्या स्त्रियांमध्ये संवाद सुरू होता. अत्यंत सुंदर संवाद सुरू होता द्वारकेतल्या लोकांचा. द्वारकेच्या स्त्रिया काय म्हणत होत्या ते ऐका जरा. त्या स्त्रिया एकमेकींना सांगायच्या, हे मैत्रिणींनो, हे सख्यांनो, रुक्मिणी, सत्यभामा या स्त्रियांनी पूर्व जन्मामध्ये फार चांगल्या रीतीनं परमेश्वर पूजला असेल.
का? कारण जे त्या कृष्णाचा अधामृत प्राशन करण्याकरता त्या गोपी मोहित झाल्या, गोपींना भगवंताचा अधामृत प्राशन करण्याकरता किती कष्ट करावे लागले, सहज नाही मिळालं. पण या रुक्मिणी आणि सत्यभामा ज्या आहेत ना, यांना मात्र त्या भगवंताचा अधामृत दररोज प्राशन करायला मिळतं, म्हणून त्या किती पुण्यवान असतील, किती भाग्यवान असतील. आता पांडवांना विरह होत होता, भगवान निघतायत इथून, आणि विरहानं खिन्न झालेले पांडव, कृष्णानं त्यांचं समाधान केलं, दूरपर्यंत पोहोचायला आले, त्यांना निरोप दिला आणि आपल्या उद्धवाला, यादवांना बरोबर घेतलं आणि भगवान कृष्ण आता द्वारकेमध्ये आले. द्वारकेमध्ये देखील मोठा आनंदोत्सव त्या ठिकाणी आपला सुरू झाला. त्या ठिकाणी भगवान कृष्ण द्वारकेमध्ये येताबरोबर पांचजन्य नावाचा शंख वाजवायला सुरुवात झाली. सर्वांना आनंद झाला. द्वारकेमध्ये लोकांनी आणि घरोघरी गुढ्या, तोरण आणि त्या ठिकाणी उभारले. चंदन, कुंकुम, पारिजातक यांचे सडे घातले. प्रत्येकाने आपापल्या दारामध्ये फळं, फुलं, ऊस, उदकाने भरलेले कलश इत्यादी मंगल वस्तू त्या ठिकाणी आणून ठेवल्या. उग्रसेन, वासुदेव, अक्रूर, बलराम, प्रद्युम्न, सांब या सर्वांना आनंद झाला आणि भगवान कृष्णाला भेटण्याकरता ते आता सामोरे निघाले. सर्वांची एकच धांदल झाली, सर्वांची भेट घेतली आणि भगवान कृष्णानं या सर्वांचा आता काय केला, सत्कार केला. मग भगवान कृष्ण आपल्या पितृगृहात गेले, आपल्या आईला वंदन केलं, देवकी प्रभूती सातही मातांना आलिंगन दिलं, मस्तकाचा उघराण केलं. त्यानंतर कृष्णाने आपल्या मंदिरामध्ये प्रवेश केला. रुक्मिणी आदी करून सर्व स्त्रियांना देखील आनंद झाला. ऋषी हो, बघा हे सर्व वर्णन कुठलं आहे? द्वारकेचं आहे. कारण भगवान कृष्ण परमात्मा आणि पांडवांना सहाय्य करण्याकरता गेलेले होते.
आणि तिथलं ते कार्यभाग संपल्याच्या नंतर पुन्हा जेव्हा द्वारकेमध्ये आले तर खरा आनंद हा विरहात असतो. विरहातला आनंद जास्त असतो. तुम्ही दररोज एकमेकाला भेटले तर आपला आनंद कमी होतो, पण महिन्यानं भेटले तर चहा, कॉफी, दूध, नाश्ता हा महिन्यानं भेटतो. आणि दररोज आले तर मग पाणी देणं विसरतो माणूस. विरहामध्ये आनंद असतो, वियोगात आनंद असतो. म्हणून भगवान कृष्ण परमात्मा हे सर्व कार्य संपल्याच्या नंतर आल्याच्या नंतर एवढा आनंद त्या द्वारका नगरीमध्ये झाला आणि रुक्मिणी इत्यादी स्त्रियांना देखील मोठा आनंद झाला. आता कृष्ण जो होता ना, कारण हा मानव अवतार आहे, तो आपल्याला काही कळत नाही. भगवान कृष्ण सामान्य लोकांप्रमाणे बघा रुक्मिणी आणि इत्यादी स्त्रियांच्या बरोबर राहत होता, रममान होत होता, जगत होता. कारण होता देव, पण देव जरी असला तरी तो सामान्य माणसाप्रमाणे जगत होता संसारात. ते फार महत्वाचं आहे. म्हणजे रुक्मिणी इत्यादी स्त्रियांच्या बरोबर तो त्या ठिकाणी रममान होत होता, पण एक काम महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं वाक्य आहे, तो मात्र त्यांच्या ताब्यात नव्हता. हे महत्वाचं वाक्य आहे, कारण त्याची सत्ता खरी होती. तो म्हणायचा, ते म्हणत तसं वागायचंही, जगायचंही, बोलायचंही, चालायचंही, पण त्यांच्या ताब्यात तो नव्हता. आणि अशा पद्धतीने मग भगवान श्रीकृष्णाच्या या सर्व आणि अद्भुत अशा प्रकारचं सौंदर्य, सामर्थ्य, पराक्रम, लीला आणि या पाहिल्यानंतर त्या द्वारकावासी लोकांना देखील आणि त्या ठिकाणी फार मोठा आनंद त्या ठिकाणी झाला. आता सूत सांगतायत की ऋषी हो, आता तुम्हाला मी परीक्षिताचा जन्मवृत्त सांगतो. परीक्षित हा गर्भावस्थेमध्ये असताना अश्वत्थामाने सोडलेल्या ब्रह्मास्त्रांना तो होरपळून जाऊ लागला आणि त्याला अलौकिक अशा प्रकारच्या पुरुषाचं दर्शन झालं. अंगुष्ठ मात्र होता अंगठ्या एवढा, दैदिप्यमान, सुवर्णासारखा तेजस्वी मुकुट आणि त्याच्या मस्तकावर झळकत होता. नेत्र आरक्त, हातामध्ये गदा आणि अशा पद्धतीने हा पुरुष हा परीक्षित परीक्षित आणि मातेच्या गर्भामध्ये असताना त्याचं रक्षण करण्याकरता फिरत होता.
त्या गर्भस्थ बालकाला विचार पडला आणि याप्रमाणे विचार करता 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 आणि परीक्षित जन्माला आला. आता जन्माला आल्यानंतर परीक्षिताने विचार केला, त्याला पाहायला लोक यायचे आणि तो त्या लोकांकडे एकसारखा टक लावून पाहायचा. काय की आपलं ज्यांना गर्भात रक्षण केलं तो आहे का हा, तो आहे का हा, तो आहे का हा, असं पाहत जायचा तो. असं तो येणाराचं परीक्षण करायचा आणि म्हणून त्याचं नाव ठेवलं परीक्षित. लक्षात घ्या, परीक्षित नाव त्याचं ठेवलं गेलं. आता परीक्षित राजा म्हणजे काय, पांडू वंशाचा आधार. धर्मराजालाही आनंद झाला आणि मग त्यानं कृपाचार्य, धौम्य इत्यादी ब्राह्मणांना बोलवलं, पुण्यवाचन केलं, जातकर्म संस्कार केला. परीक्षिताचा जातक त्यांनी सांगितलं, ते म्हणतात धर्मराजा, हे राजा, हा तुझा जो पुत्र आहे ना, इक्ष्वाकूसारखा प्रजा संरक्षक, दाशरथी रामासारखा सत्य प्रतिज्ञ, शिबीसारखा दाता, पार्थाप्रमाणे धनुर्धारी, पृथ्वीसारखा सहनशील, ब्रह्मदेवासारखा समदृष्टी, शंकराप्रमाणे कृपा करणारा, श्रीहरीसारखा सद्गुणांचा ठेवा, ययाती राजासारखा धार्मिक, हा अनेक अश्वमेध करेल, गुरुजनांची सेवा करेल, दुर्जनांचं शासन करेल, कलीचा निग्रह करेल. त्याचं वर्णन जन्मपत्रिका सुरू झाली सर्व. आपल्या जन्मपत्रिकेत पूर्ण असतं की डिटेल शेवटपर्यंत, असं घडेल तसं घडेल, असं होईल तसं होईल, तसं या परीक्षित राजाची सर्व जन्मपत्रिका हे ब्राह्मण त्या ठिकाणी सांगतायत. त्या शापामुळे तक्षकापासून आपल्याला मृत्यू होणार हे याला समजलं की मग त्या ठिकाणी मात्र हा काय करेल, सर्व संग परित्याग करून आणि भगवान श्रीहरीला तो शरण जाईल. काय त्या शापापासून आपल्याला मृत्यू येईल आणि हे जेव्हा समजेल त्यावेळेला हा काय करेल, सर्व संग परित्याग करून आणि श्रीहरीला शरण जाईल. शुकाचार्यापासून ज्ञान मिळवेल आणि देहामध्ये गंगेत त्याग करून उत्तम अशा प्रकारच्या विष्णुपदाला हा प्राप्त होईल. दिवसांदिवस हा बालक शुक्ल पक्षाप्रमाणे वृद्धिंगत करीत होत मोठा होत चाललेला आहे. मग हे सर्व वर्तमान त्या ठिकाणी सांगितलं आणि मग धर्मराजांना देखील काय केलं, एक मोठा अश्वमेध आणि त्या ठिकाणी आपला केला. धर्मराजानं कृष्णाला बोलावलं. श्रीकृष्ण परमात्मा आणि पांडवांच्या प्रेमाकरता त्या ठिकाणी आले, हस्तिनापुरामध्ये राहिले. पुढे धर्म, भीम, नकुल, सहदेव, द्रौपदी यांचा निरोप घेतला आणि अर्जुनासह पुन्हा ते द्वारकेमध्ये आपल्या त्या ठिकाणी आले. आता बघा, प्रारंभाला मग आता कोण कोण बाकी आहे अजून लक्षात ठेवा. धृतराष्ट्र बाकी आहे, विदुर बाकी आहे, गांधारी बाकी आहे, ते बाकी आहे सर्व अजून. पण आपल्या लक्षात आला आता की एवढा संहार झाल्याच्या नंतर आपल्या कुलाचा नाश होतोय हे सर्व पाहिल्याच्या नंतर आणि किती ज्ञान सांगितल्यानंतर देखील ऐकण्याकरता तयार नाही असं पाहिल्यानंतर आणि एवढा विनवत झाल्याच्या नंतर आता विदुरानं निर्णय घेतला की अशा ठिकाणी राहण्यात काय मजा आहे. शहाणे माणसं अराजकता जिथे असते तिथे थांबत नाही. आणि म्हणून विदुर आत्मज्ञान करण्याकरता तीर्थयात्रेला गेले आणि वाटेमध्ये त्यांना मैत्रेय ऋषीची गाठ पडली. मैत्रेय ऋषी भेटल्याच्या नंतर मैत्रेय ऋषींनी विदुराला सांगितलं, विदुरा कुठे निघाला? म्हणे तीर्थयात्रेला. त्यावेळेला मैत्रेय ऋषी सल्ला देतात, तो फार महत्वाचा आहे. मैत्रेयाने सांगितलं, अरे विदुरा, तीर्थयात्रेला काय चालला? तीर्थयात्रेला जाऊन तुला जी गती मिळणार नाही ती तुझी गती कुठे आहे माहिती आहे का? तुझी श्रेष्ठ गती जर कोणी असेल तर भगवान कृष्ण आहे. तो जवळ होता तुमच्या, तुम्हाला कळला नाही. आणि म्हणून भगवान कृष्ण ही आपली उत्तम गती आहे. हे विदुरानं मैत्रेयाने सांगितलं आणि मैत्रेयाने सांगता बरोबर विदुराने तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय सोडला. पुन्हा हस्तिनापुरामध्ये परत आले आणि विदुराने पाहिल्यानंतर जिकडे तिकडे आनंद झाला. धर्मराजानं त्याला आसनावर बसवलं, कारण राज्य कोणाचं होतं आता? धर्माचं होतं. धर्मराजाने आसनावर बसवलं.